हॅलो स्टुडंट्स, आज मी तुमचं पुन्हा स्वागत करते आपल्या Maharashtra Media या चॅनलवर.
लेख करायला सुरुवात होते. म्हणजेच काय, त्यांनी आपल्याला तुम्हाला फक्त पाच ओळी लिहायला लावल्या, पण पुढे जाऊन तुम्हाला मोठमोठे दोन तीन पानांचे निबंध लेखन सुद्धा त्यांना होणार आहे.
आज आपण घेणार आहोत चाचणी क्रमांक तीन, जी सगळ्यात आधी तुम्हाला आमच्या चॅनलवर अवेलेबल होईल.
तर तुम्हाला आता सवय झाली पाहिजे त्यासंदर्भात तुम्ही काय करायचं, फक्त पाच ओळी लिहायचे.
ओके, मराठीची चाचणी क्रमांक सहावीची तीन घेणार आहोत आपण. सेतू अभ्यास क्रमांक चाचणी क्रमांक तीन, दिवस एकतीसावा ते चव्वेचाळीसावा.
एकच पुस्तक आहे बघा, आवडते पुस्तक किंवा आवडते कलाकृती, हे पुस्तक आहे दोन, आवडते पुस्तक किंवा आवडते कलाकृती.
चला तर सुरू करूया आपण आपल्या चाचणी क्रमांकाचं चाचणी क्रमांक तीनचं सोल्युशन.
यावर आपल्याला पाच ओळी तुम्हाला लिहायचं म्हणजे किंवा मध्ये दिले आपल्याला, म्हणजे त्यावर एक वाक्य लिहायचं आहे.
ब्रिज कोर्सच्या सगळ्या व्हिडिओजसाठी आपण इथे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि खाली दिलेल्या बेल आयकनला प्रेस करा.
तर बघा, आपण तुम्हाला जो आवडेल त्या विषयावर तुम्ही पाच ओळी लिहू शकता. तर बघा, मी इथे एका विषयावर पाच.
चला तर मग आता आपण सुरू करूया. दिलेली चाचणी ही इयत्ता सहावीची गुण तीस साठी आहे. चला मग आपण चाचणीला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, खालील उतारा वाचून योग्य शीर्षक लिही. तुम्हाला काय करायचं आहे, एक गुणासाठी एक मार्कसाठी काय करायचं आहे, खालचा उतारा खालचा हा पॅराग्राफ वाचायचा आहे आणि काय करायचं आहे, त्याला योग्य शीर्षक द्यायचं आहे. चला तर पॅराग्राफ वाचूया. आपण इतरांना चांगल्या वागणुकीचा उपदेश करायचा आणि आपणच त्या उपदेशाप्रमाणे वागत नसू तर त्या उपदेशाला अर्थ काय? त्यामुळे आपले बोलणे कोणीच लक्षात घेत नाही. कृतीशून्य बोलल्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. म्हणून काही कृती न करता दुसऱ्यास उपदेश करू नये. आपल्या आचरणातून लोकांना त्या उपदेशाचे महत्त्व पटवून द्यावे. म्हणून दुसऱ्याला कोणतीही गोष्ट सांगण्यापूर्वी आपण स्वतः तसे वागले पाहिजे. बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले. लोका सांगे ब्रह्मज्ञान आपले आपण कोरडे पाषाण. करावे तसे भरावे. क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे. विचार करून बोला, विचार बोलून विचार करू नका. असं आपल्याला काय दिलेले त्यांनी वेगवेगळे म्हणी दिलेला आहे. ओके, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक योग्य शीर्षक लिहायचंय. तर याच्यातलं योग्य शीर्षक आपण या म्हणींचं पण म्हणींचं पण योग्य शीर्षक देऊ. नाव ठेवी दुसऱ्याला शेंबूड आपल्याच नाकाला असं आपण असं म्हणतो.
Boiling point work done in expanding under constant temperature.
तर आपण आधी दुसऱ्याला नाव ठेवण्या अगोदर स्वतःमध्ये काय अवगुण आहे यांचा विश्लेषण आपण केलं पाहिजे.
Constant temperature आणि प्रेशर याच्या करस्पॉन्डिंग जे वर्क डन होतं that is called as boiling point. Term आहे delta Q delta W is equal to V vapour minus
आता हा जो दिलेला सारांश आहे हा उपदेशांवर आहे. मग आपण काय म्हणू शकतो, विचार करून उपदेश द्या असं पण शीर्षक देऊ शकतो, किंवा
vapour वेपरायझेशनच्या कंडिशनला आलं
अजून काय आपण देऊ शकतो, आपण ह्या शीर् या सा उतार्यालाच काय हे देऊ शकतो, आपण शीर्षक देऊ शकतो, उपदेश असं शीर्षक आपण देऊ शकतो.
नंबर. हीट मॅच जाणार
या उतार्याला आपण काय शीर्षक देऊ शकतो,
वेपरायझेशन वाढत जाणार आहे volume. Initial volume V vapour minus V liquid घ्यायची, त्याला मॉड वगैरे टाकून त्याची व्हॅल्यू आपण पॉझिटिव्ह करू शकतो. Delta Q is equal to delta U plus delta W according to first law of thermodynamics. हा लॉ तुम्ही वापरू शकता. तो लॉ वापरून तुम्हाला डेल्टा यू ची व्हॅल्यू फक्त पुट करायची M L minus V V vapour minus V liquid.
उपदेशाचे महत्त्व असं.
या पद्धतीने बॉइलिंग प्रोसेससाठी, हीटिंग प्रोसेससाठी काय करू शकता.
बरोबर आहे, फर्स्ट लॉ थर्मोडायनामिक्स आहे, वापरू शकता. आता आपण सुरुवात करूया तुमच्या
काय शीर्षक देऊ शकतो आपण? उपदेशाचे महत्त्व असं आपण काय देऊ शकतो? शीर्षक देऊ शकतो. आता वळूया आपण पुढे. पुढे आहे काही न करणे यासाठी उतार्यात कोणता शब्द आला आहे ते लिहा. आपल्याला काय करायचं आहे? काही न करणे याच्यासाठी उतार्यात कोणता शब्द आला आहे तो लिहून काढायचा आहे.
सायन्स ऑब्झर्व केलंय,
ब आकडा आपण बघूया. काही न करणे यासाठी उतार्यात कोणता शब्द आला आहे ते लिहायचं आहे आपल्याला. तर काही न करणे याच्यासाठी काय शब्द आलेला आहे? कृतिशून्य हा शब्द आपल्याला आलेला आहे काही न करण्यासाठी. क प्रश्न आपण बघूया. वरील उतार्यावर दोन प्रश्न तयार करा व लिहा. दोन प्रश्न तयार करून तुम्हाला लिहायची. तर प्रश्न आपण पहिला बघूया. कोणत्या बोलण्यावर लोक विश्वास ठेवत नाही? तर कृतिशून्य बोलण्यावर लोक विश्वास ठेवत नाही. दुसरा आपण प्रश्न बघूया. आपण लोकांना कशातून उपदेशाचे महत्त्व पटवून द्यावे? लोकांना आपण कशातून उपदेशाचे महत्त्व पटवून द्यावे? तर आपण लोकांना आपल्या आचरणातून उपदेशाचे महत्त्व पटवून द्यावे. चालेल. प्रश्न दुसरा आपण पाहूया. कोरोना एकोणावीस पासून सुरक्षित राहण्यासाठी दोन घोष घोषवाक्य लिहा.
त्यानंतर प्रश्न पाच मधला ब आणि दोन्ही बाजूंनी सारखीच अडचणीची स्थिती निर्माण होते या अर्थाची लिहा.
इथं आपल्याला माहितीच आहे, सुरक्षित अंतर ठेवा, नियमित मास्कचा वापर करा, नियमित हात धुवा, हं?
आता तुम्हाला भांडे घ्यायचे आहेत. तुम्ही सारखीच अडचणीची स्थिती निर्माण झालेली आहे तुम्हाला.
गर्दीमध्ये जाऊ नका. ही काय झाली? घोषवाक्य झाली.
आता समजा तुम्हाला काय झालेलं आहे की तुम्ही काय आहे, लग्न समारंभ आहे आणि तुम्हाला ते तिथेही जायचं आहे.
घोषवाक्य म्हणूया आपण. घरी राहा सुरक्षित राहा हे एक घोषवाक्य आपण लिहू शकतो.
मग काय झालं तुम्हाला, तर अशा प्रकारे आता इथे प्रश्न संपलेले आहे.
अजून मास्क नाही प्रवेश नाही असं पण घोषवाक्य काय भेटतं आपल्याला बघायला भेटतं. तर दोन घोषवाक्य आपण बघितली.
इयत्ता सातवीची चाचणी क्रमांक एक ही आधी संपली आहे.
लांब राहा सुरक्षित राहा, हं?
चाचणी क्रमांक दोन आणि तीन लवकरच तुमच्यापर्यंत येईल.
सुरक्षित अंतर ठेवा हे पण एक घोषवाक्य आहे.
तोपर्यंत तुम्ही आमचे चॅनल महाराष्ट्र चॅनलवरील नवनवीन रोज व्हिडिओ बघत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू देऊ शकता.
मास्क नाही प्रवेश नाही, हं? अजून घरी राहा सुरक्षित राहा हे एक घोषवाक्य आपण बघितलं.
Thank you.
त्याच्यानंतर प्रश्न तिसरा आपल्याला बघायचा आहे. तुम्हाला काय करायचंय, ह्या चित्रावरून एक गोष्ट तयार करायची आहे. हं? आता ही गोष्ट आपण तयार करूया. हं? चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसतंय? मुले काय करताय? झाडझूड करताय, साफसफाई करताय आणि शिक्षकांच्या हातात पण काय आहे? साफसफाई आहे. तर आपण काय करूया, गोष्ट तयार करू द्या. आज काय गोष्टीची सुरुवात करूया. गोष्टीला शीर्षक देऊया आपल्याला, स्वच्छतेचे महत्त्व आपण गोष्टीला शीर्षक देऊया. तर गोष्ट तुम्ही कशी तयार करणार? आज सकाळी आम्ही शाळेत निघालो. शाळेत पोहोचल्यानंतर गुरुजींनी सांगितले सर्वांनी वर्गात बसून बसून घ्या. पण थोड्याच वेळानंतर आम्ही अंगणात बघितले, आम्ही प्रांगणात बघितले शाळेच्या, तर खूप सारा स-, कचरा साचलेला होता. टिनू, चिंटू, पिनू सगळे वर्गात बसायला गेले. वर्गात बसल्यानंतर शिक्षक त्यांना स्वच्छतेचे महत्त्व सांगत होते. ते ऐकल्यानंतर चिनू, टिनू आणि मिनूने ठरवले की आपण आपल्या शाळेचे प्रांगण काय करायचे तर स्वच्छ करायचे.
Constant at response.
मधली बेल झाल्यानंतर, मधली सुट्टी झाल्यानंतर चिनू, टिनू आणि मिनू खाली प्रांगणात अंगणात आले.
Temperature ideal gas constant आहे, रेस्पॉन्स वर. Gas does not does internal work.
अंगणात म्हणण्यापेक्षा तुमच्या मैदानावर आले शाळेच्या, आणि झाडू घेऊन मैदान स्वच्छ करायला सुरुवात केली.
Gas काय करतं? इंटरनल वर्क प्रोव्हाइड केलेला आहे. During this process, the internal energy of gas, याच्यामध्ये इंटरनल एनर्जी गॅसची काय होईल?
थोड्याच वेळात तिथे गुरुजी येऊन त्यांना बघू लागले.
डिक्रीज होईल, डिक्रीज होईल.
गुरुजींनी विचारले, हे तुम्ही काय करताय?
Remains constant, rate of molecular motion.
तर चिनू, टिनू, मिनूनी सांगितले की आम्ही आमचे मैदान स्वच्छ करत आहोत शाळेचे. हे पाहून गुरुजी पण फार खुश झाले. गुरुजींनीही स्वतः झाडू उचलला आणि मैदान साफ करायला सुरुवात केली.
काय सांगितले? Temperature of gas remains constant, temperature constant आहे, हे लक्षात घ्या.
गोष्टीवरून आपल्याला समजते की आपल्याला स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिलेले आहे.
Gas does internal work, internal work पण त्या ठिकाणी होत आहे.
चिनू, टिनू, मिनूला गुरुजींनी शाबासकी दिली आणि त्यांच्या कामासाठी त्यांना हे पण पाठीवर शाबासकी देखील दिली.
टेम्परेचर काय होतं? कॉन्स्टंट आहे. During this process, the internal energy of gas, जर टेम्परेचर कॉन्स्टंट नसतं तर टेम्परेचर वाढलं असतं किंवा कमी झालं असतं, बरोबर आहे.
अशा प्रकारे तुम्ही या गोष्टीचं लिखाण करू शकता तुमच्या भाषेमध्ये. आता मी ही एक तयार केलेली गोष्ट आहे, तुम्ही अजून एखादी गोष्ट तयार करू शकता.
टेम्परेचर कॉन्स्टंट नसतं, समजा टेम्परेचर कॉन्स्टंट आहे नेहमी त्याच्यामध्ये काय मॉलिक्युल्स आहेत, टेम्परेचर कॉन्स्टंट असतं, त्याच्यात फोर्स
आपण बघूया प्रश्न पुढचा. आपण पाहूया प्रश्न चौथा. खालील अक्षरापासून आद्य अक्षरापासून नाम, विशेषण आणि क्रियापद बनवा.
टेम्परेचर प्रोव्हाइड होते, गॅस होते. टेम्परेचर काय होईल का?
तुम्हाला दिलेल्या प या आद्य अक्षरापासून तुम्हाला काय बनवायची आहे?
त्याच्यामध्ये टेम्परेचर कुठल्या प्रकारचं टेम्परेचर वापर असेल का?
नाम, विशेषण व क्रियापद बनवायची आहे. जर प वरून नाम जर आपण बघितलं तर मुलाचं नाव काय असू शकतं?
टेम्परेचर होतं का? आहे.
पवन.
तुम्ही व्हॅल्यू टेम्परेचर आहे.
त्याच्यानंतर विशेषण जर बघितलं तर पिवळा रंग हे विशेषण आपण कोणत्याही गोष्टीला देऊ शकतो.
बघूया, मटेरियल
आंबा हा पिवळ्या रंगाचा होता.
Does not depend on the path.
त्याच्यानंतर आपण बघूया क्रियापद पळणे.
कुठल्या पाथने तो
मी पळायला लागलो, हे काय झालं?
त्याला सप्लाय झाला त्याचा उल्लेख आपण करतो का?
क्रियापद झालं वाक्यातलं. त्याच्यानंतर आपण प्रश्न पाचवा बघूया.
आहे, पाथवर डिपेंड नाही झाला.
खालील वाक्याचा काळ ओळखा व उरलेल्या दोन काळात त्याचे रूपांतर करून लिहा.
म्हणायचंय Objective depends on the path. तो जे काय डेव्हलपमेंट होईल, पाथवर डिपेंड असेल.
खालील वाक्याचं तुम्हाला काय करायचं आहे? काळ ओळखायचं आहे आणि त्याचं उरलेल्या दोन काळांमध्ये रूपांतर करून लिहायचं आहे.
का पाथवर डिपेंड?
बाग सुंदर आहे, बाग आहे सुंदर, मग हा काय झाला?
तुम्हाला प्रश्न शिवलेला जाईल.
वर्तमान काळ झाला. बाग सुंदर होता हा भूतकाळ झाला आणि बाग सुंदर होणार आहे हा काय झाला? भविष्यकाळ झाला. प्रश्न सहावा आपण पाहूया. खालील जाहिरात वाचून त्या आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. आपल्याला काय करायचं आहे? खालील जाहिरात वाचायची आहे आणि त्याच्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपल्याला काय करायची आहे? लिहायची आहे. जाहिरात आपण वाचूया. खुश खबर, खुश खबर, खुश खबर, शब्दगंगा येऊ द्या घरोघरी. पुस्तकांचे भव्य प्रदर्शन, प्रदर्शनाची वैशिष्ट्ये, छोट्यांसाठी व मोठ्यांसाठी स्वतंत्र दालन, नामवंत साहित्यिकांची पुस्तके, विविध विषयांवरील पुस्तके, मुलांसाठी आवडत्या गोष्टींची, प्रयोगांची, कोड्यांची आणि कृतींची पुस्तके.
Welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे. आपण Maharashtra मीडिया या यूट्यूब चॅनलवर तर मागच्या वेळी आपण इयत्ता सातवीची चाचणी क्रमांक एक ही सोडवून घेतली होती.
सायंकाळी सात ते आठ या वेळेत नामवंत साहित्यिक आपल्या भेटीला व प्रत्यक्ष वार्तालाप करण्याची संधी.
तर आज आपण चाचणी क्रमांक दोन ही घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया.
कालावधी पंधरा ते वीस ऑक्टोबर दोन हजार वीस. वेळ सकाळी दहा ते सायंकाळी आठ. स्थळ शारदा विद्यालयाचे सभागृह.
प्रश्न क्रमांक एक हा आहे, खालील दिलेला कर्ता वाक्य वापरून सकर्मक व अकर्मक वाक्य लिहायचं आहे आपल्याला.
पुस्तक खरेदीवर वीस टक्के सवलत. त्वरा करा, आपल्या पुस्तकांसह समृद्ध करा. उद्घाटन समारंभ पंधरा ऑक्टोबर सकाळी ठीक दहा वाजता.
बघा, खाली आपल्याला दिसतंय, दोन मध्ये काय दिसतंय? प्रथमेश म्हणजेच एक कर्ता दिलेला आहे आपल्याला आणि त्याचा वापर करून आपल्याला काय करायचं आहे?
उद्घाटक शारदा विद्यालयाचे संस्थापक श्री राजेंद्र श्री विजेंद्र विस्पुते.
एक सकर्मक वाक्य आणि एक अकर्मक वाक्य लिहायचं आहे.
ही आपण काय वाचली? जाहिरात वाचली. तर ही जाहिरात कशाच्या संदर्भात आहे असं आपल्याला विचारलं आहे.
तर बघा, मी दोन वाक्य लिहिते, दोन दोन साठी विचारलेलं आहे.
तर जाहिरात कशाच्या संदर्भात आहे?
मी दिलेलं.
जाहिरात आहे पुस्तकांचे भव्य प्रदर्शन या संदर्भात ही काय आहे? जाहिरात आहे.
काय होत नाही?
त्याच्यानंतर कोणत्या कालावधीमध्ये कोणत्या काला कालावधीमध्ये पुस्तक प्रदर्शन भरवित भरविण्यात येणार आहे?
प्रत्येकाला काय महत्वाचं आहे? आपल्या अभ्यास करणार त्या फंक्शन कसं
तर कालावधी आहे पंधरा ते वीस ऑक्टोबर दोन हजार वीसच्या कालावधीमध्ये काय येणार आहे? पुस्तक प्रदर्शन भरविण्यात येणार आहे. प्रदर्शन कोठे भरणार आहे? प्रदर्शन भरणार आहे स्थळ शारदा विद्यालयाच्या सभागृहामध्ये हे प्रदर्शन भरणार आहे.
That is very important. So option number D for M C Q number eleven is the correct answer. Twelve number.
पुढचा प्रश्न आपल्याला त्यांनी दिला आहे,
Among the amount of heat absorbed and amount of work done by the system.
शंभर रुपयांच्या खरेदीवर किती रुपयांची सवलत मिळणार आहे? तर शंभर रुपयांच्या खरेदीवर तुम्हाला मिळणार आहे वीस टक्के सवलत तुम्हाला भेटणार आहे.
या सिस्टीमने हीट ॲब्झॉर्ब केली,
त्याच्यानंतर पुस्तक प्रदर्शनात तुम्ही कोणत्या प्रकारची पुस्तके खरेदी कराल ते सांगा.
अमाऊंट ऑफ वर्क done by the system, या सिस्टीममुळे वर्क डन झालं.
तर पुस्तक प्रदर्शनात तुम्ही छोट्या व मोठ्यांची स्वतंत्र छोट्या व मोठ्यांची पुस्तके खरेदी करणार, ज्याच्यात नामवंत साहित्यिकांची पुस्तके असतील, मुलांसाठी आवडत्या गोष्टींची, प्रयोगांची, कोड्यांची आणि कृतीची पुस्तके असतील.
सिस्टीम आहे समजा ही सिस्टीम आहे, त्याने काय केलं? हीट ॲब्झॉर्ब केली, याच्यामुळे वर्क डन झालं, म्हणजे या सप्लाय केली.
त्याच्यानंतर वळूया प्रश्न सातवा. प्रश्न सातवा आहे, खालील मजकूर वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. खालील मजकूर तुम्हाला वाचायचा आहे आणि विचारलेल्या प्रश्नांची काय द्यायची आहे? उत्तरे द्यायची आहे.
मिक्सचरच्या फायनल स्टेटवर डिपेंड असेल,
आमची गाय खूप दूध देते.
पाथवर डिपेंड असेल,
आई दूध तापवून साय काढते. साईपासून लोणी आणि मग लोण्याचे तूप बनते.
सोपा आन्सर.
थोडे तूप काकीला देते, थोडे तूप मामीला देते, तरीही घरी खूप तूप असते.
आत्ता जो आन्सर तुम्हाला समजला असेल.
आई मला तूप भात खायला देते. मला तूप खूप आवडते.
एखाद्या सिस्टीमला हीट एखाद्या सिस्टीम ॲब्झॉर्ब करते, amount of work done by the system, त्या सिस्टीममुळे नंतर काय होतंय, त्याच्यामुळे वर्क डन होतंय.
हम्म आई तूप कोणाकोणाला देते असा आपला पहिला प्रश्न आहे. तर आई तूप कुणाकुणाला देते? थोडे तूप काकीला देते, थोडे तूप मामीला देते.
ह्या जर दोन्ही गोष्टी आहेत, त्या दोन्ही गोष्टी एकाच गोष्टीवर डिपेंड असतात.
दुधापासून लोणी कसे बनवते? हम्म आई दूध तापवून साय काढते, साईपासून लोणी आणि मग लोण्याचे तूप बनवते.
कसं ॲब्झॉर्ब करणार आणि कसं वर्क डन.
हम्म दुधापासून लोणी कशी बनवते? आई तापवून साय काढून घेते, मग साईपासून काय बनवते?
काय आहे,
लोणी बनवते.
म्हणजे काय झालं, सप्लाय झाली आणि वर्क डन झालं, बरोबर.
मजकुरात हे चिन्ह का आले आहे आले आहे का?
पाथ महत्वाचा आहे.
त्याचे नाव लिही.
एखाद्या सिस्टीम ॲब्झॉर्ब करते, ॲब्झॉर्ब गेजेस,
हा श हे चिन्ह आपल्याला आलेले आहे तूप भात एक जोड शब्द आहे म्हणून आपल्याला त्याचे हे चिन्ह आलेले आहे.
सिस्टीम घेणार,
याला आपण काय म्हणतो?
मजकुरात हे चिन्ह आले आहे, त्याचे तुम्हाला काय करायचंय? नाव लिहायचंय. तर या चिन्हाला काय म्हणतात? घटाव असं म्हणतात. हम्म? तर या चिन्हाला आपण काय म्हणतो? घटाव म्हणतो. चला तर मग पुढचा प्रश्न घेऊया. अजून आपण त्याला काय म्हणू शकतो? संयोग चिन्ह असं म्हणू शकतो. इथे स्पेलिंग चुकलेले आहे, रॉंग झाली आहे. संयोग चिन्ह, सवर टिंब आणि योग चिन्ह असं तुम्ही लिहू शकता. चला मग पुढचा प्रश्न. प्रश्न आठवा आहे, खाली दिलेल्या शब्दांपासून गोष्ट बनवा. तुम्हाला काय करायची आहे? खाली दिलेल्या शब्दापासून काय बनवायची आहे? गोष्ट बनवायची. आता आपण सोडूया प्रश्न आठवा, खाली दिलेल्या शब्दांपासून गोष्ट बनव. कावळा, पिशवी, चप्पल, गुलाब. हा प्रश्न आपण शेवटी सोडूया. त्याच्या आधी आपण प्रश्न क्रमांक नऊ ला सुरुवात करून देऊया. खालील पत्राचे वाचन कर व त्या खालील दिलेल्या प्रश्नांचे उत्तर लिही. खालील पत्राचं काय करायचं तुम्हाला? वाचन करायचं आहे आणि त्याच्या खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची. प्रिय बाई, टीव्हीवर परत या वर्षी कोरोना एकोणावीस मुळे शाळा ऑनलाईन सुरू होणार आहे ही बातमी पाहिली आणि गेल्या वर्षीचा जून महिना डोळ्यासमोर तरळू लागला. बाई, गेल्या जूनमध्ये कोरोनामुळे शाळा सुरू होणार नाही हे ऐकून खरं तर खूप आनंद झाला. खरं खरं सांगते बाई, हा आनंद क्षणभंगूर होता. थोड्याच दिवसात या सुट्ट्या आपल्यापासून काही हिरवून घेत आहेत याची जाणीव होऊ लागली. कुठेतरी नवीन शिकण्यापासून, शाळेतील गमती जमती, नवीन मित्रमैत्रिणी आणि भन्नाट खेळांपासून आम्ही पोरके होत आहोत का असे वाटायला लागले. शाळेतला प्रत्येक तास तुमचे शिक्ष शिकवणे हे आठवू लागले. बाई, एक विनंती आहे, तुमच्या मोठ्या साहेबांना सांगा आणि माझी शाळा पुन्हा सुरू करा. तुमची सायली. माझा पत्ता सायली कदम, मुक्काम पोस्ट अंबेजोगाई, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड, पिन चारशे एकतीस पाचशे सतरा. तुम्हाला काय करायचंय? दिलेल्या प्रश्नाच्या वरची उत्तरे लिहून काढायची आहे. पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव तू कशावरून ओळखलेस ते लिही. पत्र लिहिणाऱ्या मुलीचे नाव आपण कशावरून ओळखले आहे? तर तिच्या पत्राच्या खाली जो मायना दिलेला आहे सायली कदम, त्याच्यावरून आपण काय केलंय? तो ओळखलेला आहे. तुमची सायली. ह्यात इथून आपल्याला कुठून कळालं? पत्त्यामधून एक कळालं आणि तिने जेव्हा लिहिलं, हितचिंतक लिहिलं तुमची सायली, तिथून आपल्याला कळालंय. हम्म त्याच्यानंतर प्रश्न दुसरा आपण पाहूया. काही काळापुरतेच यासाठी पत्रात कोणता शब्द आलेला आहे? तर काही काळापुरतेच यासाठी पत्रात कोणता शब्द आलेला आहे? शोधा बरं शब्द. काही काळापुरतेच म्हणजे काय? क्षणभंगूर. काही काळापुरतेसाठी कोणता शब्द आलेला आहे? क्षणभंगूर हा शब्द या पत्रामध्ये आलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूया.
Cannot be described by equation of state.
पत्रातील सायलीच्या पत्त्याप्रमाणे तुझा पत्ता तयार कर व लिही. पत्रातील सायलीचा जो पत्ता दिलेला आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही कुठे राहता?
At constant temperature,
okay, इथे कसा पत्ता दिलेला आहे तुम्हाला?
automobile engine.
माझा पत्ता सायली कदम. मग आता मी माझा द्यायचा ठरला तर काय म्हणेल? माझा पत्ता गायत्री सदाफळ. इथे काय दिलाय? मुक्काम पोस्ट अंबेजोगाई. मी काय म्हणेल? मुक्काम पोस्ट साकुरी. इथे काय दिलाय? तालुका अंबेजोगाई. मी काय म्हणेल? तालुका राहता. इथे म्हटलंय जिल्हा बीड. मी काय म्हणेल? जिल्हा अहमदनगर. पिन इथे काय बोललाय त्यांनी? पिनकोड चारशे एकतीस पाचशे सतरा. मी काय म्हणेल? चारशे तेवीस एकशे सात हा काय आहे माझ्या जिल्ह्याचा पिनकोड आहे. असा मी माझा पत्ता लिहिल. तसं तुम्ही तुमचा पत्ता इथे लिहायचा.
पहिला शब्द आहे आपला शब्दसमूहामधला नवा सदरा.
तर आपण प्रश्न आठवा आपल्याला सोडवायचा बाकी होता, तो सोडवणार आहे.
नवा सदरामध्ये काय आहे?
प्रश्न आठव्यामध्ये आहे आपल्याला आपल्याला एक बोधकथा तयार करायची आहे, कावळा, पिशवी, चप्पल, गुलाब यांच्यापासून.
नवा, नवा काय आहे? विशेषण आहे, म्हणजे विशेष दाखवलेला आहे त्या शब्दामध्ये. त्यानंतर गुणविशेष दाखवलेला आहे.
चला तर मग आपण बोधकथा तयार करूया.
तर विशेषणाचा उपप्रकार कोणता आहे?
एक राजू नावाचा चोर राहत होता.
तर गुणविशेष, म्हणजे गुण दाखवला आहे. समजा नवा सदरा किंवा जुने कपडे, मग यामध्ये जुने काय दाखवलेलं आहे?
सांगणवाडी गावामध्ये राजू नावाचा चोर राहत होता.
विशेषण आहे आणि हा विशेषणाचा उपप्रकार आहे गुणविशेष.
राजूला आज मनात आले की आपण जाऊया मंदिरात, देवळात, देवाच्या दर्शनाला आपण जाऊया.
ओके. तर पुढचा आहे दसपट झाडे. दसपट झाडे म्हणजे काय? तर दसपट झाडे म्हणजे एक एकापेक्षा जास्त झाडे, दहा दहा पटीने जास्त झाडे आहेत.
तर राजू निघाला दर्शनाला. पण दर्शनाला निघाल्यानंतर राजूला लक्षात आले की आपल्याकडे तर काहीच नाही, आपण पायात चप्पल नव्हते, देवासाठी गुलाब पण नव्हते.
मग यामध्ये दसपट शब्द काय झाला? दसपट शब्द हा विशेषण झाला आणि काय दाखवलेला आहे? संख्या विशेषण दाखवलेलं आहे.
राजूने काय केले तर रस्त्याच्या कडेला एका चप्पलाच्या दुकानात बाहेर ठेवलेली चप्पल त्याने चोरी केली, पायात घातली आणि राजू पुढे चालू लागला.
त्यानंतर पुढे वळूया. तिसरा आहे आपला आम्ही भगिनी. तर आम्ही भगिनीमध्ये काय आहे? आम्ही, आम्ही हा काय आहे? विशेषण आहे आणि विशेषणाचा उपप्रकार काय आहे? सार्वनामिक विशेषण.
पुढे चालायला लागल्यानंतर काहीशाच अंतरावर आलं एक गुलाबाचं दुकान, एक आलं फुल भंडार.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. तर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे.
फुल भंडारात होती गुलाबाची फुलं.
पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक दोन. इंटरनेटवरून घेतलेल्या या कवितेचे वाचन करून खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा.
राजूने काय केलं तर दुकानदाराला चकमा लावून ती गुलाबाची फुले चोरून घेतली.
पाच गुणांसाठी विचारलेला आहे आपल्याला हे.
चोरून घेतली आणि स्वतःच्या एका पिशवीमध्ये, राजूकडे असलेल्या पिशवीमध्ये ती फुले त्यांनी भरली.
तर काय करायचं? इंटरनेटवरून घेतलेल्या या कवितेचे वाचन करायचे आहे. बघा, आता ही एक कविता आहे, या कवितेचं वाचन करायचं आणि खाली काही आपल्याला प्रश्न दिलेला आहे आणि दोन गुण हे आपल्याला कशासाठी दिलेला आहे?
अशा प्रकारे राजू चोरलेली चप्पल आणि चोरलेले गुलाब घेऊन मंदिराकडे जाऊ लागला.
उतारा वाचण्यासाठी. ठीक आहे.
मंदिरापाशी गेल्यानंतर राजू रांगेमध्ये उभा राहिला.
तर अशा प्रकार आता आपण उतारा वाचायला सुरुवात करूया, म्हणजे आपल्याला इथे दोन गुण होऊन जातील आणि तीन प्रश्न दिलेले आहेत, या प्रश्नांची उत्तर.
रांगेत विचार करत करत तर रांगेत उभे राहिल्यानंतर खूप वेळ झाला. चोर तसाच रांगेत उभा राहिला. चोराने कळ लागली म्हणून हातातली पिशवी जिच्यामध्ये गुलाब होते ते साईडला ठेवून दिले आणि चप्पल पण काय काढली, बाजूला काढली. थोड्याच वेळात काय झाला, एक कावळा काव काव करत उडत आला आणि त्याने काय केली, ती जी चोराच्या हातातली ठेवलेली पिशवी होती ती उचलली आणि भुर्रकन उडून गेला. चोर भानावून गेला. चोर चप्पल तशीच सोडून पळू लागला कावळ्याच्या मागे. कावळ्याने तर काय पिशवी दिलीच नाही, पिशवी होती फार महागडी. मग काय झाले तर तर चोर कावळ्यामागे पळाला. कावळ्याने चप्पल पिशवी काय दिलीच नाही. चोर काय झाला, भारावून परत पुन्हा वापस आला. चोरलेली जी चप्पल होती ती शोधू लागला. तर बघतो तर काय, चप्पल पण काय झाली होती, चोरीला गेलेली होती. अशा प्रकारे एक चोरे चोराने चोरलेल्या चप्पल आणि गुलाब ह्या दोन गोष्टींमुळे एक महागडी चो चोराची जी पिशवी होती ती पण काय गेली? चोरीला गेली. त्याला काय भेटलं? त्याच्या कर्माचं फळ भेटलं. या गोष्टीवरून आपण काय बोध घेऊ शकतो की वाईट कर्म कधीही सफल होत नाही. चोराने जी चप्पल चोरली होती, गुलाब चोरले होते, ते शेवटी काय गेले? चोरीलाच गेले. त्याबरोबर चोराची काय गेली? पिशवी देखील गेली. वाईट कर्माचे फळ वाईटच असते असं आपण ह्या बोधकथेचा काय घेऊया? अर्थ घेऊया. आणि या बोधकथेला आपण शीर्षक काय देणार? कर्माचे फळ. चला तर मग आज आपण पूर्ण केली आहे सहावीची चाचणी क्रमांक तीन. अशा प्रकारे आज आपण पूर्ण केलेली आहे. तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून ठेवा. धन्यवाद.